काँग्रेसकडून भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. गोंदियामध्ये आता कडकडीत बंद हा पाळण्यात येतोय. जयस्तंभ चौक परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. काँग्रेसकडून भारत बंदची हाक देण्यात आली आणि त्या पार्श्वभूमीवर आता गोंदियामध्ये सुद्धा कडकडीत बंद पाळण्यात येतोय. जयस्तंभ चौक परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. विरोधकांकडून आंदोलन हे केलं जाणार आहे. सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधकांचं आंदोलन हे असणार आहे. काँग्रेसकडून भारत बंदची हाक देण्यात आली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ठिकठिकाणी बंद हा पाळण्यात येतोय. गोंदियामध्ये सुद्धा कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. जयस्तंभ चौक परिसरात मात्र या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
माननीय सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे ते SC ST प्रवर्गामध्ये प्रवर्ग आणि त्याच्यातही क्रिमिलेयरची अट हे पूर्णतः असंवैधानिक आहे आणि हे बहुजन समाजाला डिवाइड करण्याचा हा एक षडयंत्र आहे. म्हणून आम्ही गोंदिया बंद Bharat Bandh असं एक नारा देऊन पूर्णपणे आम्हाला गोंदियाचे मोठे व्यापारी, छोटे व्यापारी, सब्जी व्यापारी, जेवढे व्यापारी आहेत त्यांनी स्वस्फूर्तीने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि तुम्ही पाहत आहात की पूर्णपणे गोंदिया बंद राहणार आहे.
SC ST वर्गीकरणाला विरोध दर्शवण्यासाठी आणि क्रिमिलेयरची अट रद्द करण्यासाठी संपूर्ण भारतभर आज बंद पुकारण्यात आला आहे आणि या बंदला गोंदिया जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनी सुद्धा समर्थन दिलं आहे आणि त्यांची क्रिमिलेयरची अट आणि ओबीसीची जातीय जनगणना व्हावी यासाठी संपूर्ण देशामध्ये भारत बंदचं आवाहन करण्यात आला होता. त्याचे पडसाद आज गोंदिया जिल्ह्यात सुद्धा दिसून आले. गोंदिया जिल्ह्यात आपण सध्या आता मुख्य चौकामध्ये आहोत. यात मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त लागला असून संपूर्ण भारत बंदच्या पडसाद गोंदिया जिल्ह्यात सुद्धा दिसून आले आहेत आणि त्यामुळे क्रिमिनलची अट रद्द होते की काय आणि याबाबत आता संसद विशेष अधिवेशन बोलवते की काय याबाबत आता सर्वांच्या नजरा लागून आहेत. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र न्यूज, गोंदिया.